ग्रामीण भागातील दळणवळण लक्षात घेऊन ती सुधारण्यासाठी बुलढाणेकरांचे खासदार प्रतापराव जाधव मागील पंधरा वर्षांपासून अविरत प्रयत्न करत असून गावांना शहरी भागाला जोडणाऱ्या रस्त्याचे जाळे अधिक पसरण्यासाठी केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीन गडकरीजी यांच्याकडे सतत पाठपुरावा करून आज केंद्रीय रस्ते निधी म्हणजेच सी आर आय एफ अंतर्गत जळगाव जामोद वडशिंगी मंडाखेड रस्ता, चिखली खंडाळा म्हणजेच मकरध्वज एकलारा रस्ता, जिल्ह्यातील तीन शामली भुसावळ जामनेर फत्तेपूर धामणगाव बढे वाघजाळ फाटा मोताळा खामगाव रस्ता, मोताळा नांदुरा रस्ता बनवण्याचे काम व रस्त्याच्या मध्ये नाला किंवा नदीवरील लहान पुलांचे बांधकाम केंद्रीय रस्ते निधी या अंतर्गत जिल्ह्यात झाले आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.